छत्तीस जिल्हे छत्तीस बातम्या न्यूज जी नाईन महाराष्ट्र उत्तर तुमच्या प्रश्नांचे सिल्लोड येथील शिवाई देवी प्रांग शिवणा स्वतःधा येथील शिवायच्या समस्या जाणून घेण्यासाठी पुरवठा विभागाच्या अधिकाऱ्यांनी बैठक घेतली आहे यावेळी लाभार्थ्यांनी केलेल्या तक्रारीनंतर अधिकाऱ्यांनी तीन रेशन दुकानदारांना नोटीस बजावण्यात आली आहे रेशन दुकानदारांनी जुलै महिन्यामध्ये ई पॉस मशीन चालत नाही म्हणून काही रेशन कार्डधारकांना जुलै महिन्याच्या रेशन पार्ड वाटप केले नाही आणि ऑगस्टमध्ये सर्व रेशन कार्डधारकांची थंब घेतले आणि त्या रेशन कार्डधारकांना तीस जुलैपर्यंत रेशन वाटप केले नाही ग्रामपंचायतीचे पदाधिकारी लाभार्थी यांनी अधिकाऱ्यांना राशन दुकानावर चला म्हणत अधिकारी आणि लाभार्थी यांची आपल्या मोर्चा दुकानावर आहे जिल्हा पुरवठा अधिकारी प्रवीण फुलारी पुरवठा नायब तहसीलदार कमल मनोरे यांनी प्रत्येकी दुकानदारांना भेट देत पाचपैकी दोन दुकाने तीन बंद असल्यामुळे नोटीस काढून दोन दिवसात उत्तर मागितले तीन स्वस्त धान्य दुकानदारांकडे ई पास मशीनवर धान्य वाटप करण्यात आले असे दाखवण्यात आले प्रत्यक्षात मात्र लाभार्थ्यांना दिले नाहीयेत तसेच वाटप न करता दुकानदारांच्या गोडाऊनमध्ये शिल्लक धान्य निदर्शनास आल्यामुळे दुकानदारांना नोटिसा बजावण्यात आली आहे नोटीसचे उत्तर येताच कडक कारवाई करण्यात येईल असं जिल्हा पुरवठा अधिकारी फुलारी यांनी सांगितलंय यावेळी सरपंच कौशल्याबाई वाघ उपसरपंच डॉक्टर सलमान खान शेख सलीम तलाठी रवींद्र कुलकर्णी ग्रामविकास अधिकारी रवींद्र पाटील विनायक काटकर गणेश सपकाळ आजिम कुरेशी यांच्यासह आदींसह उपस्थिती होती पाठीशी घालू देणार नाही पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी रेशन लाभार्थी वंचित राहत असल्यामुळे तक्रारी निवारणासाठी जिल्हा पुरवठा अधिकारी आणि पुरवठा नायब तहसीलदार यांना आदेश देत बैठक घेण्यासाठी सांगितलं होतं लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचा धान्य मिळवून देऊ असं माजी पंचायत समिती सदस्य शेख सलीम यांनी सांगितले दुकानदार राशन देत नाही अशी तक्रार झाली मी पण सांगा की मी स्वतः जातो गावामध्ये मी स्वतः त्या लोकांसोबत चर्चा करतो आणि मग त्याप्रमाणे आपण कारवाई करू आता दुकानदार तुमच्या समोर तुम्ही त्याच्यासोबत बोलणार भंग करणार आम्ही तुमची एकदा चौकशी काय करतोय की तुम्हाला माल मिळत नाही मला दोन लोकांसाठी राशन मिळालं नाही तक्रार आली तरी त्यावर आपण कारवाई करण्याकरता आपण तयार आहोत त्यामुळं आपण फक्त दुकान आहे काय काय तक्रार आहे ते आमच्याकडे सादर करा माझं काय झालं हे सांगू नका मला माझ्या येऊन तीन महिने आले फक्त तीन महिन्यामध्ये मी पुणे जिल्ह्याचा काही विकास करू शकणार नाही तर प्रत्येक दुकानाची सिस्टम लावण्याकरता त्या ला तालुक्यात सिस्टम लागली पाहिजे तर शिल्लोड मध्ये आम्ही आता प्रयत्न करतो की तीन योजना आपल्याकडे एक आहे अंत्योदय योजना आपल्याला पस्तीस किलो धान्य भेटले मला सगळ्यांना विनंती करायची की आपण थंब धान्य मिळाल्याशिवाय करायचं नाही सगळ्यांना विनंती आहे तुम्ही अगोदर थंब करता तुम्हाला ते कारण सांगतो तो आणि तुम्ही घरी जाता तुम्हाला तुमचा माल आवडे गेलेला आहे तुमचा माल त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे की थंब करायचा नाही माल देत असल्याशिवाय थंब करायचा नाही ती तुमची चूक आहे तुम्ही जर थंब करता पुन्हा चिठ्ठी चिठी करू शकता तुमच्या

दुसरी योजना हो आहे बीएसएस योजना प्राधान्य कुटुंब योजना यामध्ये आपल्याला प्रति व्यक्ती पाच किलो धान्य मिळतं समजा तुमच्या पाच मेंबर असतील तुम्हाला पंचवीस किलो धान्य मिळायला पाहिजे

एपीएल शेतकरी योजनेमध्ये प्रति व्यक्ती एकशे सत्तर रुपये मिळतात जर तुम्ही आम्हाला तुमचा आधार कार्ड आणि अकाउंट नंबर तहसीलला अर्ज करून तर जमा केलं आणि शेतकरी असल्याचा पुरावा शेतकरी कार्डायचं तुमचं रॅशन कार्ड चॉक्स आम्हाला आणून दिलं तर त्या माणसाच्या घरात जेवढे व्यक्ती असतील त्या व्यक्तीला प्रति व्यक्ती एकशे सत्तर रुपये आम्ही देण्याचं तयार जर तुम्हाला धान्य पाहिजे असं हे सत्ते मध्ये तर तुम्ही तिथं धान्य पाहिजे म्हणून आम्हाला मागणी करा आम्ही तुम्हाला धान्याची व्यवस्था करण्याकरता आम्ही प्रयत्न करू पण मला हे भेटलं नाही ते भेटलं नाही म्हणण्यापेक्षा आपण थोडस जागरूक व्हा आपल्याकडून जरुरीच आहे की आपल्या राज्यात आपल्याकडून जे तो आखिर है अधिकारी कुछ नहीं कर रहा है तहसील का हमारी बी सिस्टम है आप आए भाई तो क्या बोलते हैं सबको नहीं बोल सकता दूसरे सबको विनती है कि जो जो आपने जो जो आप पे तक्रार है वो हमारे साथ लिखित रूप में दे दे। हम उसके ऊपर 100% परसेंट कार्रवाई करेंगे थोड़ा सा टाइम लगेगा लेकिन उसकी कभी ना कभी बारी आएगी हर उसी सब से